संध्याकाळची वेळ होती. पुण्यातील एका हॉटेलच्या टेरेसवरून शहराच्या उजळत्या दिव्यांचा नजारा सुंदर दिसत होता. समृद्धा नावाची तीस बत्तीस वर्षांची आकर्षक स्त्री तिथे टेबलाजवळ बसली होती. तिच्या चेहऱ्यावर सौंदर्य होतं, पण डोळ्यात मात्र कायमचं काहीतरी न बोललेलं, एक ओझं दडलेलं असायचं. तिचं लग्न दहा वर्षांपूर्वी झालं होतं. पती अमित एक यशस्वी बिझनेसमन. घर, पैसा, मान, सन्मान सगळं होतं, पण नात्यात ऊब नव्हती. अमित कायम बिझनेसमध्ये गुंतलेला. समृद्धाला त्याच्या लक्षाची, मायेची तहान होती. याच रिकामपणात तिच्या आयुष्यात आला रोहन. तो तिच्या ऑफिसमधला सहकारी, साधा, प्रेमळ, ऐकून घेणारा. सुरुवातीला फक्त मैत्री होती, पण एक दिवस अचानक कॉफीवर भेटताना समृद्धाच्या डोळ्यातलं एक अश्रू रोहननं पुसलं आणि दोघांच्या मनातलं अंतर नाहीसं झालं. त्यानंतर भेटी वाढल्या. फोन, चॅट्स, छोटे प्रवास. रोहन तिच्या आयुष्यातली उणीव भरून काढत होता. त्याच्याजवळ ती स्वतःला जगलेली वाटायची. पण तितक्यात अपराधीपणाही अंगावर येत असे. रात्री पतीजवळ झोपताना मनात रोहनची आठवण आणि सकाळी देवासमोर दिवा लावताना अपराधाची जाणीव. एका रविवारी दुपारी समृद्धा आणि रोहन लोणावळ्यातल्या एका रिसॉर्टमध्ये भेटले. बाहेर पाऊस कोसळत होता. खोलीत दोघांचं एकांत. रोहन तिच्या हातात हात घेत म्हणाला, समृद्धा, मी तुला पूर्णपणे माझ्या आयुष्यात हवं आहे. तू अमितला सगळं सांगशील का? ती घाबरली. नाही रोहन, ते शक्य नाही. माझं घर आहे, माझा मुलगा आहे, मी हे नातं तोडू शकत नाही. पण तुझ्यावाचूनही राहवत नाही. रोहनचा चेहरा उतरला. त्याला प्रेम हवं होतं, लपाछपी नको होती. पण समृद्धा द्विधा मनस्थितीत होती. काळ पुढे गेला. आता नातं तिच्यासाठी ओझं होऊ लागलं. एका बाजूला रोहनचा हट, सगळं स्पष्ट कर, दुसऱ्या बाजूला पतीचा संशय वाढू लागला. अमितनं तिच्या फोनवर मेसेज पाहिले होते. तो काही बोलला नाही, पण त्याच्या नजरेत बदल जाणवत होता. एका रात्री अमितनं थेट प्रश्न विचारला, समृद्धा, काही सांगायचं आहे का मला? ती गोंधळली. डोळ्यात पाणी आलं, पण तिनं काहीच बोललं नाही. त्या रात्री ती तासनतास रडत बसली. दुसऱ्या दिवशी रोहननं तिला भेटायला बोलावलं. जर तू निर्णय घेत नाहीस तर मी हे नातं संपवतो, तो ठामपणे म्हणाला. समृद्धा स्तब्ध झाली. तिच्या डोळ्यांसमोर दोन वाटा होत्या, एकीकडे घर, मुलगा, समाज, दुसरीकडे रोहनचं खरं प्रेम आणि तिची अपूर्ण स्वप्न. काही दिवस ती अस्वस्थ राहिली. शेवटी तिनं निर्णय घेतला. एका संध्याकाळी ती रोहनला भेटली. चेहऱ्यावर अश्रू, आवाज थरथरत होता. रोहन, मी तुझ्यावर प्रेम करते, पण मला माझं कुटुंब मोडता येणार नाही. आपलं नातं आज इथेच थांबवूया. रोहन शांतपणे तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या डोळ्यातलं दुःख शब्दांपेक्षा जास्त बोलत होतं. तो उठला, तिच्या कपाळावर हलकं चुंबन घेतलं आणि निघून गेला. समृद्धा तिथेच खुर्चीत बसून रडत राहिली. आज अनेक वर्ष झाली, समृद्धा अजूनही आपल्या पती आणि मुलासोबत राहते. बाहेरून तिचं कुटुंब परिपूर्ण दिसतं, पण तिच्या मनाच्या आत एक गुपित जिवंत आहे, रोहनचं प्रेम. ती कधी कधी स्वतःलाच विचारते, मी खरंच योग्य निर्णय घेतला का, की मी फक्त समाजाला घाबरले? उत्तर मात्र तिच्याजवळ नाही. काही वर्ष उलटली होती. समृद्धा आता चाळीशीच्या उंबरठ्यावर होती. घर, कुटुंब, मुलगा यांच्यात ती बाहेरून समाधानी दिसत होती, पण आतल्या आत तिच्या मनात रोहनचं नाव अजूनही होतं. अनेकदा रात्री ती जुन्या फोटोंकडे पाहून हरवून जायची, पण लगेच स्वतःला थांबवायची.
एकदा तिच्या कॉलेज रियुनियनचा कार्यक्रम ठरला. बऱ्याच वर्षांनी ती तिथं गेली. जुन्या मित्र मैत्रिणींना भेटून आनंद झाला. अचानक गर्दीत तिनं एक चेहरा पाहिला, रोहन. त्यानेही तिला पाहिलं. दोघांचे डोळे भिडले. क्षणभर वेळ थांबल्यासारखं वाटलं. तो अजूनही तसाच दिसत होता, थोडा प्रगल्भ, पण डोळ्यांत तोच उबदारपणा. कार्यक्रम संपल्यानंतर रोहन तिच्याजवळ आला. कशी आहेस समृद्धा? ती थरथरली, पण हसली. बरी आहे, तू? मीही ठीक आहे. पण आपण परत भेटायला नको का? ती काही बोलली नाही, फक्त नजर चुकवली. पण आतून तिच्या मनात दडलेली ज्वाला पुन्हा पेटली होती. काही दिवसांनी रोहननं तिला एका कॅफेमध्ये बोलावलं. समृद्धा, आपण वेगळे झालो होतो, पण माझं मन तुझ्यापासून कधीच दूर गेलं नाही. तुला विसरणं माझ्यासाठी अशक्य आहे. समृद्धा गप्प बसली. तिला ही गोष्ट मान्य करावी लागत होती, तीही त्याला विसरली नव्हती. रोहन पुढे म्हणाला, मला तुझं घर तोडायचं नाही, पण मला तुझ्याशी मैत्री हवी आहे. इतकी वर्ष आपण एकमेकांपासून दूर राहिलो, ते पुरेसं झालं. त्या दिवसानंतर दोघे पुन्हा भेटू लागले. सुरुवातीला साध्या गप्पा, पण नंतर जुन्या आठवणी, हशा आणि मग पुन्हा जवळीक. समृद्धा जणू पुन्हा तरुण झाली होती. पण घरात परिस्थिती बदलत चालली होती. पती अमितला काहीतरी बिनसलंय असं जाणवत होतं. त्याने एकदा थेट विचारलं, समृद्धा, तुला खरंच माझ्याबद्दल काही वाटतंय का? की तू फक्त या घरासाठी इथे आहेस? समृद्धा थबकली. तिच्या मनात अपराधगंध होता. तिनं उत्तर दिलं नाही. एका दिवशी अचानक तिचा मुलगा आदित्य कॉलेजमधून घरी आला आणि म्हणाला, आई, तुला माहितीये, मी तुला आणि एका अंकलला कॅफेमध्ये पाहिलं होतं. समृद्धाच्या अंगावर काटा आला. तिनं कसंबस विषय बदलला, पण आता धोका वाढला होता. त्या रात्री समृद्धा रोहनला भेटली. हे नातं आता माझ्यासाठी खूप धोकादायक झालंय. माझं घर तुटलं तर मी जिवंत राहणार नाही. रोहन गंभीर झाला. समृद्धा, मी तुझ्यावर प्रेम करतो, पण तुझ्या कुटुंबाच्या किंमतीवर नाही. जर तुला हवं असेल तर मी पुन्हा तुझ्या आयुष्यातून निघून जातो. समृद्धा रडू लागली. मला तुझ्या वाचून जगायचं नाही रोहन, पण मी तुला घरातही आणू शकत नाही. मला सांग, मी काय करू? रोहन शांतपणे म्हणाला, कधी कधी प्रेम म्हणजे एकत्र राहणं नसतं, तर समोरच्याचं भलं पाहणं असतं. मी दूर जाईन, पण तुला विसरणार नाही. त्याने तिचा हात हलकासा दाबला आणि निघून गेला. त्या दिवसानंतर रोहन खरंच तिच्या आयुष्यातून गायब झाला. फोन नाही, मेसेज नाही, भेट नाही. समृद्धा रोज खिडकीतून बाहेर बघत राहायची, तो परत येईल का? पण त्याने दिलेला निरोप कायमचा ठरला. समृद्धा अजूनही घर चालवते, आईची जबाबदारी निभावते, पण मनाच्या कोपऱ्यात रोहनचं प्रेम जिवंत आहे. तिला समजलंय की काही नाती समाजाच्या चौकटीत बसत नाहीत, पण तरीही त्या नात्यांची आठवण, ती ऊब आयुष्यभर सोबत राहते. काळ पुढे गेला. समृद्धाचा मुलगा आदित्य आता पंचवीस वर्षांचा झाला होता. इंजिनिअरिंग पूर्ण करून नोकरीसाठी त्याला मुंबईला जावं लागलं. समृद्धा आणि अमित आता दोघंच घरी. संसार नेहमीसारखा सुरू होता, पण मनातल्या आत खोलवर एक पोकळी मात्र समृद्धाच्या चेहऱ्यावर कायमची ठसली होती.
एके दिवशी आदित्य अचानक घरी आला. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. आई, मला कोणीतरी आवडतंय, तो म्हणाला. समृद्धा हसली. कोण आहे ती? तिचं नाव आहे श्रेया, ती माझ्या ऑफिसमध्ये आहे. समृद्धा आनंदली. मुलाचं भविष्य ठरायला लागलं होतं. काही दिवसांनी श्रेयाला घरात बोलावलं. सुंदर, सुसंस्कृत मुलगी. पण समृद्धाने तिला पाहताक्षणीच धक्का बसला. कारण श्रेया कोणाची तरी मुलगी होती आणि तो चेहरा तिला ओळखता येत होता. ती होती रोहनची मुलगी. समृद्धाचा श्वास अडकला. डोळ्यांसमोर सगळं भूतकाळ जिवंत झालं. रोहन, त्याचं प्रेम, त्याचं निघून जाणं आणि आता त्याचीच मुलगी तिच्या मुलाच्या आयुष्यात. त्या रात्री समृद्धा झोपली नाही. अमितला सांगावं का, आदित्यला सांगावं का, की शांत राहावं? मनात प्रचंड घालमेल सुरू झाली. काही दिवसांनी लग्नाबाबत चर्चा सुरू झाली. रोहन स्वतः आपल्या मुलीसोबत प्रस्ताव घ्यायला आला. दार उघडताक्षणी समृद्धा आणि रोहन पुन्हा समोरासमोर आले. क्षणभर दोघेही स्तब्ध झाले. डोळ्यात हजारो न सांगितलेले प्रश्न होते. पण दोघांनीही समोर काही दाखवलं नाही. अमित आनंदाने त्याला घरात घेऊन आला. या, बसा, किती दिवसांनी भेटतोय. रोहन शांतपणे बसला. आदित्य आणि श्रेया आपापसात हसत होते. पण समृद्धाच्या मनात वादळ होतं. नंतर एका संध्याकाळी समृद्धा आणि रोहन एकटेच भेटले. समृद्धा कुजबुजली. हे नशिबाचं खेळ आहे का? आपल्या मुलांचं नातं आता ठरतंय. रोहनचा आवाज खोल होता. हो, पण समृद्धा, आता आपण आपल्या भूतकाळाचा एक शब्दही बाहेर काढायचा नाही. आपली चूक आपल्या मुलांच्या भविष्याला सावली देऊ नये. समृद्धा डोळ्यात पाणी आणून मान हलवली. मी वचन देते, रोहन. हे गुपित आपल्यातच राहील. लग्नाच्या दिवशी समृद्धा वरमाळा होताना डोळ्यातून वाहणारे अश्रू लपवत होती. सगळ्यांना वाटलं, आई मुलाच्या आनंदाने भावूक झाली आहे. पण त्या अश्रूंमध्ये एक वेगळं ओझं होतं, तिच्या आणि रोहनच्या नात्याचं गुपित. रोहनही पाहुण्यांमध्ये बसलेला होता. मुलगी श्रेया आणि मुलगा आदित्य एकत्र येताना त्याच्या चेहऱ्यावर आनंद होता, पण डोळ्यांत समृद्धासाठी एक न बोलेलं प्रेम अजूनही जिवंत होतं. आता समृद्धा आणि रोहन दोघंही शांत झाले होते. त्यांच्या मनातलं प्रेम एका नव्या रूपात जगत होतं, त्यांच्या मुलांच्या नात्यात. आयुष्यभर त्यांनी आपलं गुपित मनात दडवलं, पण त्याच गुपितामुळेच त्यांना एकमेकांना विसरता आलं नाही.